जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बीड येथे राजेंद्र म्हस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बीड मैदानामध्ये अनेक रती महारथी आले होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या बीड मैदानामध्ये वैभव साळुंके यांच्या नियोजनात पाहणारा सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व गोटचा छोटा सर्जा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वारलीचा हारण्या 622 व शिरसवाडीकरांची रायफल सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, झरेचा पाखऱ्या व चिक्या सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाण्याची आणबानशान बुलढाणा एक्सप्रेस बब्या व लखन सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन व पिस्टन 2211 सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.